नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या ignite अकॅडमीवरती. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून अपियर असणाऱ्या विद्यार्थ्यांचे वारंवार कॉल्स येत आहेत, त्यांना माहिती पण पाहिजे की सर आम्ही निकाल अपडेट करायचा आहे, पण करायचा कुठे, काय करायचं. तर मित्रांनो, आता नुकतंच एम एस सी पुणे या साईटवरती एक नोटिफिकेशन आलेलं आहे आपल्याला, त्याच नोटिफिकेशन बद्दल आपण माहिती घेणार आहोत की नेमकं नोटिफिकेशन काय आहे. तर बघा, या जर तुम्ही साईटवरती गेलात, एम एस सी पुणे या साईटवरती जर गेला तर या ठिकाणी एक स्क्रोल लाईन स्क्रोल होते बघा. त्यामध्ये म्हटलेलं आहे की जे जे मुलं आहे जे अफिअर होते, म्हणजे अपियर झाल्यानंतर ते असताना सुद्धा त्यांनी एक्झाम दिली, टेटची एक्झाम दिलेली आहे आणि त्यांचं गुणपत्रक राखीव वगैरे ठेवणार आहे. तर अशा मुलांनी त्यांचे डॉक्युमेंट्स आता आपल्याला मेलच्या माध्यमातून पाठवायचे आहे. तर ते काय आहे थोडक्यात तुम्हाला वाचून सांगतो. बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट दोन हजार पंचवीस, दोन मे दोन हजार पंचवीस ला जे शुद्धीपत्रक आलं होतं ते पण आपण बघणार आहोत. त्यामध्ये त्या दोन मे दोन हजार पंचवीसच्या शुद्धीपत्रकानुसार बीएड अपियर असणाऱ्या उमेदवारांनी बीएड उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक M S C TET at दोन हजार पंचवीस at the rate Gmail dot com या मेलवर तुम्हाला काय करायचे, विहित मुदतीत पाठवावे. आता विहित मुदतीत जर तुम्ही ते अपलोड केलं नाही किंवा पाठवलं नाही मेलवरती तर काय करायचं. काही दिवसापूर्वी पण एका पेपरला आलं होतं की डॉक्युमेंट स्वतः जाऊन एम एस सी पुणेला सबमिट करायचे, पण थोडासा प्रॉब्लेम झाला, परंतु त्यांनी आता मेल सांगितला. नेमकं काय होतं, कशा प्रकारे, तर हा मेल आपल्याला लक्षात घ्या. मेल तुमच्या सगळ्यांसाठी ओपन करतो, M S C dot T I T दोन हजार पंचवीस at the rate Gmail dot com हा मेल I D आहे. सगळ्यांनी नोट डाऊन करून घ्या, म्हणजे तुम्हाला अपलोड करायला काहीच अडचण येणार नाही. आणि त्याचबरोबर हा जी आर काय होता तो एकदा बघूयात आपण. बघा, त्या जी आर मध्ये दोन मे दोन हजार पंचवीसचा जी आर होता. त्यांनी सांगितलं होतं की बघा, ज्यांचा निकाल राखीव ठेवण्यात येणार आहे अशा उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता प्राप्त केल्यानंतर, म्हणजे तुम्ही बीएड डीएड काय अपियर असेल ते पूर्ण झाल्यानंतर, व्यावसायिक अर्हता प्राप्त केल्यानंतर म्हणजे उत्तीर्ण झाल्यानंतर गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून किमा कमाल एक महिना कालावधीत सादर करावे लागेल. आता तुम्ही जेव्हा तुमचा रिझल्ट लागला तेव्हापासून तुम्हाला करायचे होते आणि मागे त्यांनी प्रसिद्धी पत्रक पण पेपरमध्ये दिलं होतं, परंतु तशा पद्धतीनं झालं नसल्यामुळे त्यांनी आता डायरेक्ट मेल दिलाय. आणि या मेलवरती आता ज्यांचे पण बाकी असेल त्यांनी सगळ्यांनी सगळ्यांनी काय करा, अपलोड करा, म्हणजे मेल करा. आणि मेल केल्यानंतर तुमचे तिथं प्रसिद्ध ते डॉक्युमेंट्स त्यांच्यापर्यंत पोहोचतील. आणि त्याच्यानंतर येणारा जो निकाल आहे, निकाल तर अजून लागलेला नाही आपला, आणि अपेक्षा आहे की आठवडा दोन आठवड्यात निकाल लागू शकतो. तर ते तुमचा निकाल लागल्यानंतर तुमचा निकाल सुद्धा राखीव न ठेवता तो ओपन केला जाऊ शकतो. जर वैध प्रमाणपत्र उमेदवारांनी सादर न केल्यास शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी गुणांच्या आधारे त्याच्या शिक्षक भरतीसाठीचा दावा ग्राह्य भरला धरला जाणार नाही, याची मात्र नोंद घ्या सगळ्यांनी.
म्हणजे जी तारीख आहे त्या तारखेपर्यंतच करायचं. निकाल लागल्यापासून एक महिन्याच्या आतमध्ये त्यांनी करायचं सांगितलं, परंतु अगोदर त्यांच्याकडनंच व्यवस्थित नोटिफिकेशन नव्हतं. परंतु आता मेल I D आहे आपल्या सगळ्यांच्या समोर, या मेल I D वरती आपल्या सगळ्यांना काय करायचं आहे, मेल करायचं. म्हणजे जे अपियर आहेत त्यांच्यासाठी सांगतो, जे अपियर नाहीत त्यांनी मात्र मेल करू नका. ओके, यासारख्याच अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती सगळ्यांनी कनेक्ट राहा, जेणेकरून त्यांना नवनवीन अपडेट्स मिळतील. निकालचे अपडेट पण आपण लवकरच देणार आहोत. त्याचबरोबर टीईटी असेल, टेट असेल, याच्या बॅचेस सुद्धा आपल्याकडे चालू झालेल्या आहे. यासाठी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा हा आपला अकॅडमीचा नंबर आहे, यावरती कॉल मेसेज तुम्ही करू शकता. ओके, तर thank you, धन्यवाद, take care, all the best.